गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, गणपती बाप्पा येत आहेत आपल्या घरी, आपल्या मनात आणि आपल्या राशीनुसार नशिबात मोठे बदल घेऊन. आज आपण खास पाहणार आहोत मेष राशीवाल्यांसाठी गणपती बाप्पांची खुशखबर आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी करावयाचे काही खास उपाय. तर ज्यांची रास मेष आहे त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी त्यांना गणेश चतुर्थीच्या दिवशी असे कोणते उपाय करायचे ज्यामुळे गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावर अधिक आणि अधिक होईल. तर सुरुवात करूया व्हिडिओला. मेष राशीवाल्यांसाठी गणपती बाप्पांची खास भेट ही आहे. तर मेष राशीचा स्वामी हा आहे मंगळ ग्रह आणि मंगळाला गणपती बाप्पा खूप प्रिय आहेत. त्यामुळे या गणेश चतुर्थीला मेष राशीवाल्यांना बाप्पा काही खास सुखद बातम्या देऊन जाणार आहेत. तर पहिली बातमी आहे आर्थिक लाभ. जुने अडकलेले पैसे परत येतील, नवीन उत्पन्नाचे स्रोत सुरू होतील, अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तर दुसरा लाभ आहे करिअरमध्ये प्रगती. नोकरीत नवीन पद, बढती किंवा नवीन जबाबदारी मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना मोठा कॉन्ट्रॅक्ट मिळू शकतो. तिसरा लाभ आहे कौटुंबिक आनंद. घरात नवीन शुभकार्याची सुरुवात होईल. अविवाहितांना चांगले विवाह प्रस्ताव येतील. चौथा मार्ग आहे आरोग्य सुधारणा. मनातील ताण कमी होईल, उत्साह, ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल. मंडळी, हे झालं गणपती बाप्पा तुमच्यासाठी कोणत्या चांगल्या गोष्टी करणार आहेत ते. तर हे पाहूयात की तुम्ही गणेश चतुर्थीच्या दिवशी असे कोणते उपाय करायचे ज्याच्यामुळे तुम्हाला गणपती बाप्पा अधिकाधिक शुभफळ देतील. तर पहिला आहे लाल फुलं अर्पण करा. गणपती बाप्पांना लाल रंग आवडतो. मेष राशीचा स्वामी मंगळही लाल रंगाशी संबंधित आहे, त्यामुळे लाल फुलं अर्पण केल्यास बाप्पा प्रसन्न होतात. दुसरा उपाय आहे मोदकांचा नैवेद्य द्या. बाप्पांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे मोदक. शक्यतो गुळ नारळाच्या मोदकांचा नैवेद्य द्यावा. तिसरा उपाय आहे लाल कपड्यात गुळ आणि नाणं ठेवा. गणेश मूर्तीसमोर लाल कपड्यात गुळ व नाणं ठेवून पूजा करा आणि नंतर ते गरजूंना दान करा. त्यामुळे आर्थिक संकट दूर होऊन धनलाभ होतो. चौथा उपाय आहे ओम गण गणपतये नमः जप करा. हा मंत्र 21 वेळा म्हणा, अडथळे दूर होतील आणि यश प्राप्त होईल. चौथा उपाय आहे परिवार गणेशाची पूजा करा. सहपरिवारसह गणेशाची पूजा केल्यास घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद निर्माण होईल.
मंडळी, मेष राशीचे जातक जेव्हा श्रद्धा आणि विश्वासाने गणपती बाप्पाला आपल्या घरी आमंत्रित करतात तेव्हा त्यांच्या जीवनात धैर्य, नवीन ऊर्जा आणि यशाचा प्रवास येतो. या गणेश चतुर्थीला बाप्पाचे स्वागत करा आनंदाने, त्यांचे आशीर्वाद घ्या नतमस्तक होऊन आणि आपल्या जीवनाला सकारात्मकतेने उजळवा. बाप्पा तुमच्या प्रत्येक पावलावर सोबत राहो अशी मंगल कामना. आणि हा जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ भक्तिपर आणि ज्यांना त्यांच्या राशींबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.